yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापूरकरांना अभिमान वाटावा असा उजनीचा हा आंतरराष्ट्रीय ठेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उजनी धरण फक्त Solapur, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याचीच पिण्याच्या पाण्याची वरदायिनी नाही, तर ते एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे केंद्र बनले आहे. हजारो उद्योग, शेकडो हेक्टर जमीन, शेकडो साखर कारखाने, शेकडो पाणी पुरवठ्याच्या योजना या उजनी धरणावर अवलंबून आहेत. तिन्ही जिल्ह्यातील कोट्यावधी नागरिकांची तहान भागवणाऱ्या उजनी धरणाचे पक्ष्यांना देखील खूप मोठे आकर्षण आहे. Wild life research and conservation society तसेच एशियन वॉटर बर्ड सेन्सेस यांच्या माध्यमातून उजनी धरणावर येणाऱ्या पक्ष्यांची नुकतीच जनगणना करण्यात आली. यामध्ये विविध प्रकारचे एकशे सदतीस प्रजातीचे पक्षी आढळले आहेत. या जनगणनेत तब्बल वीस हजार पक्ष्यांची गणना झाली आहे. उजनी धरणाच्या पाणवठ्यावरील तेरा ठिकाणी ही पक्षी गणना करण्यात आली. त्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये चोवीस टक्के पक्षी हे स्थलांतरित पक्षी आहेत. पासष्ट टक्के पक्षी हे स्थानिक प्रजातीचे आहेत. दरवर्षी हजारो किलोमीटर फ्लोमिंगो पक्षी येतात. विविध प्रकारचे बगळे, स्पूनबिल, नदीसुरय, पानकावळे, विविध प्रकारच्या घारी अशी तब्बल एकशे सदतीस प्रजातीच्या पक्ष्यांनी उजनी धरण परिसर गजबजून गेला आहे. दोन वर्षांच्या अभ्यासानंतर ही पक्ष्यांची जनगणना जाहीर करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उजनी धरणावर पक्षी आढळून आल्यामुळे युनेस्कोच्या नियमानुसार आंतरराष्ट्रीय दर्जाचे रामसर साईट विकसित करण्यासाठी Solapur फॉरेस्ट डिपार्टमेंट तसेच वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन सोसायटी प्रयत्न करणार आहेत. ही नक्कीच आनंदाची बाब आहे. आमदार राम सातपुते आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी गुढी उभी करत Solapur लोकसभेच्या विजयाचा व्यक्त केला संकल्प. सोलापुरात गुढीपाडव्यानिमित्त बाळीवेसमधून काढण्यात आलेल्या शोभायात्रेत आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते समोरासमोर आल्यावर सुरू झाल्या जय श्रीरामाच्या घोषणा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे Solapur लोकसभेचे भाजपचे राम सातपुते यांची प्रचारसभा होण्यापूर्वी मराठा समाजाने आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे सभा झाली रद्द.
आठ दिवसानंतर Solapur चा पारा दोन ते तीन अंशाने उतरला. आज नोंदवले चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर तोडगा निघाला. काँग्रेसचे सतरा ठिकाणी, राष्ट्रवादीचे दहा ठिकाणी तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एकवीस जागेवर लढणार उमेदवार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
धैर्यशील मोहिते पाटील फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांच्या भेटीला, राजकीय वर्तुळातील चर्चांना उधाण. अरविंद केजरीवालांना मोठा झटका, न्यायालयाकडून ईडीची पाठराखण, अटकेची कारवाई योग्य असल्याचा निर्वाळा. साहेबांना आणि मुलीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करण्याची वेळ, अजित पवारांचं बारामतीकरांना आवाहन. उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष लुटलं, त्यामुळे त्यांना आता घरातच बसावं लागेल, चंद्रशेखर बावनकुळेंची ठाकरेंवर टीका. काँग्रेसला मुंबईत मोठं खिंडार पडलं असून काँग्रेस प्रवक्ते राजू वाघमारेंनी शिवसेनेत केला जाहीर पक्षप्रवेश.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
शेवटच्या टप्प्यात उमेदवारी मिळाली तर घेऊ नका, स्वाभिमान जपा, वैभव नाईकांचा नारायण राणेंना खोचक सल्ला. मी मुरलीधर मोहोळकरांची मुरली वाजवतो की आव्हाड यांची पुंगी वाजवतो हे लवकरच कळेल, वसंत मोरेंचा जितेंद्र आव्हाडांना टोला. बंगळुरूच्या रामेश्वरम कॅफे बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयची मोठी कारवाई, छत्रपती संभाजीनगरमधील तीन तरुणांना घेतलं ताब्यात.
देवेंद्र फडणवीसांनी नागपुरात गुढी उभारत केला नवा संकल्प, म्हणाले परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी विजयाची गुढी उभारणार. सांगली लोकसभेची जागा ठाकरे गटाकडेच राहणार, महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय. काँग्रेसचे विशाल पाटील आणि विश्वजित कदम नाराज.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
साताऱ्याची लढत ठरली. भाजपच्या उदयनराजेंच्या विरोधात काँग्रेसचे शशिकांत शिंदे यांचे नाव फायनल, लवकरच उमेदवारी जाहीर होणार. विजय वडेट्टीवार म्हणाले, राज ठाकरे म्हणजे वाघ माणूस, दिल्लीसमोर झुकणार नाही, मात्र त्यांना कोल्हा करण्याचा प्रयत्न. ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने स्वतःमध्ये बदल करावेत, प्रकाश आंबेडकरांचा खोचक सल्ला. Maharashtra च्या राजकारणात साडेतीन शहाणे, त्यांना आव्हान देण्यासाठी आजचा मुहूर्त, संजय राऊतांची महायुतीवर टीका.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.